नमस्कार. सर्वप्रथम दोन हजार सव्वीस मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांतीच्या काळामध्ये आपण कोणत्या पाच शुभ रंगाच्या साड्या परिधान करायच्या आहेत, तसेच कोणत्या रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालायच्या नाही, तसेच मकर संक्रांतीला काय करावे काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता लवकरच मकर संक्रांत येत आहे आणि मकर संक्रांतीच्या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण जर या काळामध्ये आपल्याकडून जर काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होतात. मग आपण म्हणतो मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच भोगावे लागले. आता संक्रांतीच्या काळामध्ये आपण कोणत्या पाच शुभ रंगाच्या साड्या परिधान करायच्या आहेत, तसेच कोणत्या रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालायच्या नाही, तसेच काही चुका आहेत की त्या चुकूनही करायच्या नाहीत. आपल्याकडून जर त्या चुका झाल्या तर आपण पूजा केल्याचं फळ तर आपल्याला मिळणारच नाही, उलट आपल्या घरामध्ये आजार पण वाढेल, अनेक संकटाचा आपल्याला सामना करावा लागेल. मग मकर संक्रांतीला काय करावे काय करू नये याचबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजेच देवांचा दिवस सुरू होतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाचा काळ अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप, तप, दान अवश्य करावे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलोय की तो चौदा जानेवारीला येतो किंवा पंधरा असं क्वचितच घडत असतं. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांत एकत्रित आपण साजरी करणार आहोत. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाल कधी आहे तर चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत या पुण्यकाळात आपण काय करायचं आहे तर महिलांनी वाण व वौसा करून घ्यावं, वाण द्यावं, दान आपण करू शकता, जप तप करू शकता. आता यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली आहे, वस्तू कोणत्या परिधान केलेल्या आहेत आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर यावर्षी सूर्याचे संक्रमण बालवकनावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. तसेच वासाकरिता जाईचे फुल हातामध्ये घेतले आहे. पायस भक्षण करत आहे. बघा, पायस म्हणजे खीर, म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ आहेत तर ते शक्यतो खाणं टाळावं.
सर्प जातीची आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वाळ नाव व नक्षत्र अनुराधा आहे. वार नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळामध्ये द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालत असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर यंदा भोगी हा सण मंगळवार तेरा जानेवारी रोजी हा सण असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं बोलून तिळगुळ देऊन हा सण साजरा केला जातो. बघा, बाजारभावावर ज्योतिषशास्त्रानुसार सोने, चांदी, डाळी, तांदूळ यांच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, अशी चिन्ह ज्योतिषशास्त्र सांगते. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे. तर या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावं, भांडण्या भांडण्याचं भांड्याचं दान करावं, अन्नदान करावं, फळे दान करावी आणि गाय सुद्धा दान करावी. नवीन भांडे आपण देऊ शकता, तीळपात्र देऊ शकता ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करत असताना आपण अन्न देऊ शकता. गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास अवश्य द्या. या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा करू शकता, तसेच तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकता. आता या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसार आपण दान कराव्यात, परंतु काहीतरी दान करावं करावं. हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे त्या काळामध्ये बघा उबदार कपडे, काही ब्लँकेट अशा वस्तू दान सुद्धा केल्या जातात. आपापल्या ऐपतीप्रमाणे आपण नक्की करा. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये दात घासणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्य पाळा, या सगळ्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. आता मग मकर संक्रांतीच्या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला देखील फार महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते. दान धर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या असतात. मग आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यंदा संक्रांतीला आपण कोणत्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीला अगदी तुम्ही फक्त एकच रंग वर्ज्य करायचा आहे. जो रंग संक्रांतीने परिधान केलेला आहे तर तो रंग वर्ज्य करायचा आहे. पण आता मकर संक्रांत म्हणजे हा नवीन सण आहे आणि या दिवशी अगदी आपण सूतक काळामध्ये एखादी साडी वापरलेली असेल किंवा अगदी मासिक धर्म असेल तेव्हा एखादी साडी वापरलेली असेल किंवा अगदी वर्षश्राद्ध असेल त्या काळात एखादी साडी वापरलेली असेल तर ती साडी भलेही तुम्ही स्वच्छ धुतलेली असेल पण ती साडी तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही परिधान करायची नाही. इतर कोणतीही साडी तुम्ही परिधान करू शकता, पण संक्रांतीच्या दिवशी आपण ती साडी चुकूनही परिधान करू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तसेच संक्रांतीच्या दिवशी आपण अगदी आपल्या बहिणीची किंवा आपल्या मैत्रिणीची देखील साडी परिधान करायची नाही किंवा आपली देखील साडी कोणाला देऊ नये. आता तुम्हाला जर दान करायचंच असेल तर तुम्ही नवीन साडी देऊ शकता, पण आपण एखाद्या व्यक्तीने वापरलेली साडी आपण स्वतः मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही घालायची नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण भरपूर गोष्टी मॅचिंग करत असतो. अगदी एकमेकींचं मंगळसूत्र असेल किंवा बांगड्या असेल किंवा अगदी इतरही काही वस्तू असतात ज्या आपण एकमेकींच्या घेत असतो, तर असं चुकूनही करायचं नाही. मकर संक्रांतीच्या काळामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी आपण इतर कोणत्याही व्यक्तीच्या, अगदी तुम्ही तुमची सख्खी बहीण असेल तिची देखील काही वस्तू असेल तर ती आपण परिधान करायची नाही. तसेच आपल्या देखील वस्तू कोणाला द्यायच्या नाही, कारण की हे सौभाग्याचं लेणं असतं आणि जर तुम्हाला द्यायचंच असेल तर तुम्ही अगदी नवीन वस्तू घेऊन देऊ शकता, पण आपण ज्या काही काही वापरलेल्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही द्यायच्या नाही याची आपल्याला सर्वात आधी काळजी घ्यायची आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या पाच शुभ रंगाच्या साड्या परिधान करू शकता? तर पहिला आहे तर तो म्हणजे हिरवा रंग. हे जग निर्माण करणारी, ते रुजवणारी, वाढवणारी आणि सांभाळणारी प्रत्येक गोष्ट स्त्रीलिंगी गणली जाते. ती पृथ्वी, धनी माता तसेच प्रकृती आणि स्त्री या पुनर्जन्म देणाऱ्या सुफल मानल्या जातात. निसर्ग आणि स्त्रीमध्ये अभूतपूर्व असे नाते आहे जे सृजनशीलता आणि रजस्वाचे प्रतीक दर्शवते. हिरवी साडी नेसलेली स्त्री आणि हिरवी शाल पांघरलेली डोंगर रांगा यांचं कौतुक तर नेहमीच केलं जातं. हिरवा रंग निसर्गाचे देखील प्रतीक मानलं जातं. सौभाग्याचं लेणं म्हणून स्त्री हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करतात. लग्नामध्ये तर हिरवी साडी घालणं ही अनेक ठिकाणी प्रथा आजही सांभाळली जाते. प्रत्येक सुवासिनीच्या हातात हिरव्या रंगाचा जोडा चुडा अगदी शोभून दिसतो. हाच हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. ही समृद्धी फुललेल्या शेतमळ्यातून आणि बहरलेल्या फुलापानांपासून देखील दिसून येते. स्त्रीच्या आयुष्यामध्ये देखील हिरवा रंग सौभाग्याचे लेणं म्हणून अत्यंत जवळचा मानला जातो. अगदी देवीला देखील हिरव्या रंगाची साडी ओटी भरली साडीची ओटी भरली जाते. यामध्ये सुद्धा हिरवा चुडा दिला जातो. लग्नावेळी हळदी समारंभामध्ये आजही हिरवी साडी नेसली जाते. हा रंग पोषकता आणि शांतता दर्शवतो. हिरवा रंग हा मूळ रंगांपैकी एक आहे. याचा अर्थ निसर्ग निर्मितीमध्ये तो अनादिक काळापासून आहे. त्यामुळे हिरव्या रंगाचे सौंदर्य आणि निसर्ग प्रत्येकाला भावते. निसर्गाचे हे सौंदर्य पाहून प्रत्येकाचे मन सुखावते. निसर्गासोबत घालवलेला काही काळ सुद्धा मन सावरतो आणि भरवतो. त्यामुळे हिरवा रंग हा प्रत्येक स्त्रीला भावतो. त्यानंतर अगदी तुम्ही गुलाबी रंगाची देखील साडी परिधान करू शकता. प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये अगदी दोन ते तीन गुलाबी कलरच्या साड्या ह्या असतातच. गुलाबी रंग देखील हा खूपच शुभ आहे. गुलाबी रंग हा महिलांचे प्रतीक आहे ही संकल्पना खूप नंतर आली. यामागे एक दीर्घ ऐतिहासिक आणि सांस्कृतिक प्रवास आहे. तसेच गुलाबी रंग हा केवळ महिलांच्या फॅशनचाच एक भाग नाही, तर तो त्यांच्या कोमलता, सौंदर्य आणि स्त्रीत्वाचे प्रतीक मानला जातो. त्यानंतर अगदी तुम्ही लाल रंगाची साडी देखील परिधान करू शकता. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. हिंदू धर्मात विवाहित महिला लाल रंगाची साडी आणि हिरव्या बांगड्या घालते.
निसर्गात लाल रंगाची फुले किंवा त्यांच्या रंगसमूहाचे अधिक प्रकार आढळतात. देवी लक्ष्मीला लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावरती विराजित असते. लाल रंगासह केशरी देखील सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. हा रंग चिरंतन सनातन पुनर्जन्माच्या संकल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा रंग मांगलिक कार्यात शुभ मानला जातो आणि आयुष्यातील प्रगतीशी संबंधित आहे. तसेच तुम्ही अगदी केशरी रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. भगवा रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज केशरी रंगाचे होते. केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. सनातन धर्मात भगवे रंग मुनी आणि संन्यासींनी घातले आहे. जो मोक्ष म्हणून मोक्ष मार्गावर चालण्याचा निर्धार करतात असे संन्यासी स्वतःच आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे पिंडदान करून सर्व प्रकारच्या आसक्तींचा त्याग करून आश्रमात राहतात. केशरी वस्त्रांना संयम, दृढ निश्चय आणि आत्मनियंत्रण यांचे प्रतीक देखील मानले जाते. आता यानंतर तुम्ही अगदी आकाशी रंगाची साडी देखील परिधान करू शकता, कारण की भरपूर महिलांना आकाशी रंग देखील आवडतो. तो देखील एक शुभ रंग आहे. त्यानंतर जांभळ्या रंगाची साडी देखील तुम्ही परिधान करू शकता. जांभळा रंग हा सर्जनशीलता आणि अध्यात्मासाठी एक अविश्वसनीय शक्तिशाली रंग आहे. आता आपण या रंगाच्या साड्या परिधान करू शकता. गुलाबी, हिरवा, लाल, केशरी, जांभळा तसेच आकाशी रंगाची देखील साडी तुम्ही परिधान करू शकता. अगदी काळ्या रंगाची साडी देखील तुम्ही परिधान करू शकता. आता तसे तर आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही. कोणतेही शुभ कार्य असलं की काळा रंग टाळत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. हिवाळ्यातील सर्वात जास्त थंड असा हा दिवस मकर संक्रांतीचा असतो आणि हा आणि रात्र ही मोठी असते. या मोठ्या रात्रीच्या काळोखाला चांगला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालतात असे देखील सांगितले जाते. तसेच संक्रांतीला वर्षानुवर्ष काळे कपडे घातले जातात, मात्र पुढच्या पिढीला याचे कारण माहीत असणे आवश्यक आहे. याचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्वाचे कारण आहेत. हा हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस मानला जातो, म्हणूनच काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. इतर रंगाच्या तुलनेमध्ये काळा रंग हा उष्णता अधिक शोषून घेतो आणि थंडीपासून संरक्षण करण्यासाठी याची मदत होते. अगदी मकर संक्रांतीच्या दिवशी लहान बाळापासून मोठ्या व्यक्तीपर्यंत काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतात. तसेच या दिवशी हलव्याचे दागिने देखील परिधान केले जातात आणि काळ्या रंगावरती सफेद हलव्याचे दागिने अतिशय शोभून दिसत असतात. अगदी बोरणांसाठी देखील काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आता संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. आता महिलांना प्रश्न पडला असेल, मग अगदी पिवळे सोन्याचे दागिने देखील असतात, मग ते परिधान करायचे नाही का, किंवा पिवळी हळद देखील असते, मग ती देखील लावायची नाही का, तर हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आता अगदी तुमची निळ्या किंवा जांभळ्या रंगाची साडी असेल किंवा अगदी लाल रंगाची साडी असेल, तिच्यावरती पिवळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तर ती साडी देखील आपण चुकूनही परिधान करायची नाही. आपल्याला पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा.
आहे. पिवळ्या रंगाची कोणतीही साडी आपण चुकूनही परिधान करायची नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा अगदी पिवळी बॉर्डर असेल मोठी तर ती साडी देखील आपण परिधान करायची नाही. मकर संक्रांतीचा हा दिवस, या दिवशी पिवळा रंग पूर्णपणे आपल्याला टाळायचाच आहे. आता संक्रांत ही जरी पिवळ्या रंगावर असली तरी स्त्रियांनी हळदी कुंकवासाठी हळद वापरायला आणि अंगावरील सोन्याचे दागिने धारण करायला काहीच हरकत नाही, कारण हळद ही मांगल्याचे आणि सौभाग्याचे प्रतीक मानलेले असून सुवर्ण हा धातू शुभ समजलेला जातो. मात्र या व्यतिरिक्त पिवळ्या रंगाचे कोणतेही काचेचे, प्लास्टिकचे दागिने आणि हारामध्ये, गजरामध्ये पिवळ्या रंगाची फुले आपण वापरू नये. त्याचप्रमाणे आपल्या पोशाखासाठी मॅचिंग अशा पिवळ्या रंगाच्या टिकल्या सुद्धा वापरू नये. थोडक्यात यावेळी संक्रांतीसाठी पिवळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. मग ज्या काही पिवळ्या बांगड्या आहेत तर त्या देखील आपण परिधान करायच्या नाही. आता जर पिवळ्या सोन्याच्या बांगड्या असेल तरी अशा वेळेस तुम्ही त्या बांगड्या परिधान करू शकता, कारण की त्या धातूच्या बांगड्या आहेत. तसेच हळद ही सौभाग्यवती स्त्रीसाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे हळद आपण वापरू शकतो. तसेच अगदी सोन्याचे दागिने पिवळ्या रंगाचे असले तरी ते वापरू शकतो. फक्त जे काही प्लास्टिकचे दागिने असतील तर ते आपल्याला चुकूनही पिवळ्या रंगाचे असतील तर ते वापरायचे नाही. पिवळ्या रंगाच्या बांगड्या असतील तर त्या देखील वापरायच्या नाही. मग आता बांगड्या कोणत्या परिधान करायच्या, तर तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करू शकता किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान केल्या तरी पण चालेल. आता आपण बांगड्या घालताना काही नियम पाळायचे आहेत, काही चुका या चुकूनही करायच्या नाहीत. आता पिवळ्या रंगाच्या बांगड्या परिधान करायच्या नाही, त्या व्यतिरिक्त काही चुका आहेत तर त्या आपल्याला करायच्या नाहीत. बांगडी हा एक अलंकार आहे की ज्यामुळे स्त्रिया सुंदर दिसतात. सध्याच्या काळात मात्र काही महिला बांगड्या घालत नाहीत, त्यामुळे मोठ्या संख्येने महिलांमध्ये कमजोरी आणि शारीरिक शक्तीचा अभाव दिसून येतो. लवकर थकवा येऊन गंभीर आजार होत असल्याचेही समोर येत आहे. पूर्वीच्या काळातील महिलांना अशा समस्या नव्हत्या. पूर्वीच्या महिलांचे खानपान तसेच त्यांचे नियम आणि संयम यांच्या निरोगी जीवनासाठी उपयुक्त ठरत होते. महिलांना शक्ती देण्याचं काम हे सोन्या चांदीचे दागिने करायचे. हातांचे हाडे मजबूत करण्यासाठी सोन्या चांदीच्या बांगड्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. या बांगड्यांच्या घर्षणामुळे हातामध्ये सोन्या चांदीचे गुण सामावले जातात. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते. बांगड्यांच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर शुभ प्रभाव पडतो, म्हणून पूर्वी प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या असायच्या. तसेच बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा तर निर्माण होतेच, त्यासोबत आपल्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा देखील बाहेर फेकली जाते. त्यामुळे बांगड्या आपण आवर्जून घालायच्या आहेत. आता बांगड्या घालताना कोणते नियम पाळायचे, तर आता या दिवशी आपण बांगड्या घालणार आहोत. एका हातामध्ये दहा बांगड्या घालायच्या आहेत तर दुसऱ्या हातामध्ये अकरा बांगड्या घालायच्या आहे, किंवा अगदी तुम्ही एका हातामध्ये बारा बांगड्या घाला आणि दुसऱ्या हातामध्ये तेरा बांगड्या घाला. आपल्याला एक बांगडी एक्स्ट्रा असू द्यायची आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कधी पण जेव्हा पण तुम्ही बांगड्या घालत असता तेव्हा एक बांगडी आपण हातामध्ये एक्स्ट्रा असू द्यायची आहे. आणि या दिवशी तुम्ही शक्यतो तरी हिरव्या काचेच्या बांगड्या या आवर्जून भरायच्याच आहेत. तसेच एखाद्या महिलेला देखील तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या या दान करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांतीच्या काळामध्ये आपण कोणत्या पाच शुभ रंगाच्या साड्या परिधान करायच्या आहेत, तसेच कोणत्या रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालायच्या नाही, तसेच मकर संक्रांतीला काय करावे काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.